म्हणून मला चहा नाही प्यायचा घरामध्ये आणि मी नाही म्हणणार. ही लई शहाणी झाली आता.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इकडे बघा, इकडे मम्मी बसलेली आहे.
नमस्कार.
जरा लेट रिप्लाय येतो पण येतो रिप्लाय. तर मम्मीच्या आता कंप्लेंट आलेली आहे भरपूर सारी. तर ते कंप्लेंट आता मी तुम्हाला सांगणार आहे पुढं. थोडं सकाळ सकाळी बाचाबाची झाली जरा घरात, जरा लो घरामध्ये लोकल ट्रेनचा डब्बा झालता, पण जरा आता मी कवर केलेला आहे. म्हणलं आपण आता थोडं कंटेंट म्हणून शूट करून घेऊया या गोष्टीचं. त्यामुळे मी आता कॅमेरा सुरू केलेला आहे, कारण त्या गोष्टीचं मलाच हसायला येते. म्हणून मी म्हणलं चला आता एक जोक झाल्यासारखं मला हसायला येते म्हणून येते.
हसून घ्या आधी.
आता मी हा व्हिडिओ परत सुरू केला. ह्याच्या आधीचा टेक होता तो पण थोडा मी ॲड करतो की जिथं मी इंट्रो दिलता आणि तिथं मम्मीने काहीतरी ॲक्शन केली होती
काय मला बोल नको.
अशी. तर डायरेक्ट पहिल्याच व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच म्हणजे मला बोलू नको.
तुला म्हणते मी, त्यांना नाही. युट्यूब फॅमिली माझी फॅमिली, मी त्यांना बोलू तू थोडी माझा आहे. तू ऐकत नाही ना.
मी काय ऐकायचंय, मी काय ऐकायचंय?
तुझी बायको सकाळी लवकर उठत नाही. एवढी महाशिवरात्र होती, तिने सकाळी लवकर उठायला पाहिजे होतं, अंगण झाडायला पाहिजे होतं, सडा टाकायला पाहिजे, पुन्हा रांगोळी काढायला पाहिजे महाशिवरात्रीची. ती उठली उशिरा, तू तिच्यासोबत उशिरा उठला.
नाही, मी तर उशिराच उठतो,
आम्ही सकाळी तीन वाजता उठून महादेवाला गेलतो आणि तिला चहा मानले.
मी तर उशिराच उठतो.
चहा तर ती म्हणली त्यांच्यासाठी चहा ठेवलाय.
चहा मांडली,
चहा मागितला तर ती म्हणली त्यांच्यासाठी ठेवलाय. तिला राग आलाय,
चहा मा हम्म कायचा
मला चहा दिला नाही.
यांचं चहा वरून सकाळ सकाळी लोकल ट्रेनचा डब्बा झालाय.
आणि मी मागे किचन मध्ये लक्षच देत नाही ना.
तर आता मी सगळ्याला समोर बसवलंय आणि बघू आता कोणाचं काय आहे कोणाचं काय आहे, सगळंच ऐकून घेतो.
नाही, मी सकाळी लक्ष देत नाही किचन मध्ये.
हां,
किचन मध्ये लक्ष नाही देत ते काय करते काय नाही.
ती किचनमध्ये लक्ष देत नाही. मला एक सांगा, ती जर किचनमध्ये लक्ष देत नाही मग तिला चहा मागायला का म्हणून गेली असेल तू?
मग मी तिला म्हणलं मला चहा आधी परत मला चहा प्यायचा आहे.
हम्म
मला नव्हता प्यायचा पण मी मुद्दाम मागितला.
हम्म
मी बघत होते शिवानी मला चहा देते की नाही.
हम्म
दिवेश बाप्पा मी तुम्हाला बी सांगितलं मला चहा द्यायला नाही तिने सकाळी.
हम्म
एक एकदा पेल्यावर प्यायची काय गरज आहे?
ती मला काय म्हणली, ती मला काय म्हणली, मी ते मी मन बघत होते.
तेच मग एकदा.
मला वाटत मला वाटलं की ती अं,
काय म्हण बघत आहे?
हम्म
चहा देते का म्हणलं मला.
हम्म
तर ती काय म्हणली त्यांच्यासाठी ठेवलाय.
मग ठेवलं तर काय झालं?
त्यांच्यासाठी ठेवलंय तर मग
माझं कसं माहिती आहे का, मी चहा पेलो तर पितो ना, तर पेलं बी नाही.
ठेवलं असं.
मी डायरेक्ट उठतो, आंघोळ करतो, फ्रेश होतो, सरळ निघतो बाहेर जर असताना. कारण मी ऑलरेडी सकाळी उशिरा उठलेला असतो, त्यामुळे मी माझ्याच फिक्रीमध्ये असतो. त्यात मला काहीच माहीत नसतं, काही माहीत. त्यामुळे मी मागत नाही आणि उठतो, चलो आपले आपले रस्ते असं. म्हणजे तिचं म्हणणं कसं माहिती आहे का, सगळ्यांनी जर सोबत जर चहा पिलं म्हणजे चहा, आता मुद्दा चहाचाच चालू आहे, सगळ्यांनी जर सकाळी लवकर उठलं तर सगळ्याला बरोबर लेवलिंगमध्ये सगळ्याला हिशोबशीर चहा भेटेल, सगळ्याला बराबरीमध्ये चहा भेटेल.
चहा तर नाही हो, चहा चहा मग
काहीच विषय नाही बरं, फक्त चहासाठी चालू आहे घरामध्ये, बाकी काहीच नाही. आता ती शिवानी, तिला आवाज देतो थांबा जरा. शिवानी कुठे? तू तिला बोलली नाही काय मग?
मी नाही बोलली, तुझ्या पप्पाला सांगत होते आता.
हम्म.
ते म्हणले कशाला प्यायचा डबल चहा, मला प्यावा.
मग बरोबर आहे ना, डबल चहा कशाला प्यायचा आहे?
हा मग तू असं म्हणलं तर ती अजून देणार नाही ना. आता तर आम्ही कमीच होत तेव्हा तुम्ही आम्हाला चहा द्यायला.
अरे कमायचा विषय नाही आहे त्याच्यात.
मग जा तिकडे, मला नको बोलू.
मग
बघ मग पाय किती सुजलाय बघ, बसू बसू
हम्म.
फुगलंय.
टेंगूळ झालाय त्याला. तर आता थांब, आता कॅमेरा फिरतो. आता मी लई तोंड दाखवलं माझं, आता तुम्हाला मेन मुद्द्यावरती घेतो. पण इकडे
काय
काय तुमच्या दोघीचं काय चाललं मॅटर?
मला काय माहिती.
काय मला काय माहिती?
तू काय म्हणली सांग ना सकाळ सकाळ.
मी सकाळी उठले, चहा बनवला, पप्पाला दिला, मी घेतला, त्यांना दिला आणि थोडासा चहा उरला होता, म्हणलं तुम्हाला ठेवा, तुम्हाला ठेवला होता मी.
हम्म. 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 हम्म.
त्या म्हणलं परत चहा दे, म्हणलं थांबा त्यांना उठू दे, ते घेते ना चहा असं म्हणलं.
हम्म. हम्म. परत आणायला उभा राहिली का?
<laughs>
परत चालू आहे का इथं? हा,
मग आवाज बघ.
का शाळेमध्ये उभा राहिली?
शाळेत नाही बोलायला.
मग गडी घालून येऊन उभा राहिली त्यांना लगेच मग विचारला लागलं, मग तिला विचारणार ना मी काय मॅटर झालं काय नाही झालं
तू विचारलेलं तसं तिला मग
मी सांगितलं ना मी.
तर.
मॅटर काय तर काय ते काय बाहेर बी भांडणं चालली.
होय शांत बसा रे, तू नको जाऊ, तू नको जाऊ, तुला त्यांचं भीती वाटते, कशाला जायचं आहे का? आहे का त्या नको मध्ये कशी पडत बा पुढं.
बघितलं मी.
मग एक तर ते मागा धरून केसावाले टोपीवाले रिकाम पार्शन करून राहिले, आळा आळा चालू झाला इथे भंगारवाले. हे ज्यावेळेस व्हिडिओ व्हिडिओ शूट करत असतो, काही करत असतो का, तेव्हा सगळे येऊन उभा राहते एकदमच दारात.
मी सकाळी चहा दिला होता सगळ्यांना, मला वाटलं तुम्ही उठता सगळे एकदा एकदा चहा घेते ना, मला असं वाटलं म्हणून मी तसं.
हम्म. हम्म. एकदा एकदा मग तिने मागितलं तिला देऊन टाकायचं चहा.
हा तुम्ही एकदा मग सगळे घेते ना मग, पण मला वाटलं तुम्ही घेता ना म्हणून तर नाही दिला मी.
मी चहा घेतो कधी घेतो, नाही घेत कधी असं.
मग मला काय माहिती तुम्ही रोजच घेता.
दिपेश पप्पा ही प्रत्येक वेळेस तशीच करते बरं का. प्रत्येक वेळेस आपण काही खायचं बी मागितलं ना ती म्हणते त्यांच्यासाठी ठेवलंय,
तिला असं वाटतं बाबा आपल्या नवऱ्याला द्यावं असं वाटतं तिला. तेव्हा बाबा त्याला चहा माघारी दिली सगळे खाल्ले.
मग का त्याला देत नाहीत का घरात?
तिला माहित नाही ना, तिला काय हे नाही आहे.
पण तिने मागितलं तर देऊन टाकायचं ना शिवानी, तुला एवढं लगे काय मग.
तिला माहित नाही की हे परत आणून ठेवते असं माहित वाटत नाही की बरं हे राहिलं तर
हम्म.
हा ती टरबूज बी ना त्या दिवशी अशी मागं ठेवीत होती,
मग परत <laughs>
मग मागितलं तर देऊन टाकायचं पटकन, पटकन देऊन टाकायचं.
टरबूज आणलं होतं ना ते बी मागं ठेवत होती. तिला काय वाटतं माहिती का, दीप्याला देते का नाही, संपून जात काय.
संपून जातं का काय? इथं संपत नाही म्हणा.
हा संपून जायला उगाच एवढा त्या आता वीस वीस पंच पंचवीस सव्वीस वर्षाचा झाला, उगाच एवढा झालाय का तो.
संपून गेलं तरी तुला माहिती आहे ना मी एकदा मग
जर मी त्याला खाऊ नसतं घातलं तर ते एवढं झालं असतं का?
पण सम तुझ्यापाशीच होतो मी खायला.
बघाय का आता थोड्या दिवस, आता थोड्या दिवस बाहेर
मग कशाला माझा मुद्दा खोळी ती. मग थोडे दिवस म्हणजे थोडे दिवस दहा नऊ वर्ष कमी झाले का? नऊ वर्ष म्हणजे काय थोडा दिवस झाले?
तू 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 तोच राहिलाय माझा. जा तिकडं, मला बोलू नको बरं, तू मला बोलायचं नाही कोणी, मला नाही बोलायचं म्हणलं तर.
मग मला बोलायचं नाही म्हणजे मग मग ते अरे यार ते काय गाड्या माझ्या
हा वाजव रे.
मग <laughs> <laughs> मी चालला त्याच्यासोबत जाऊन माहिती का, जोर जोरात एवढा जोर जोरात वाचायला. एक तर लाईट गेलेली इथं आणि त्यांनी जे चालू केलं केस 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 केस, आता हाय ते केस काढून देऊ का त्याला मी आता? मग घी भरती काहीच नाही तर एकदाच भरपाई करतो त्याच्या, मी आकलून देतो.
नाही ते विड्याचं पुढं बट्टे झाला केसावर.
मग मग असं करून देतो मग.
थोडंसं चहासाठी किरकिर करायची नाही.
मग
परत करायचं ना, तर आता करा, अजून करा.
मला नाही प्यायचा आता, नाही प्यायचा मला आता चहा.
अजून करा चहा. मी दूध दूध आणून देऊ का अजून? कशाला?
मी तवाच मागितलं, मी मन बघत होते मला देते की नाही. ही तिसरी वेळ झाली, तिसरी वेळ झाली.
दे एखाद्याने तरी.
एकदा टरबूज आणलं होतं का तवा बी तसंच केलं होतं, तिने मागे नेऊन ठेवली ती प्लेट, कापलं कापलं आणि बाजूला मीठ टाकून ठेवून दिलं.
तसं काही नाही, तिला तसं
कवा ठेवलं असं?
ठेवलं होतं.
तिला तसं वाटत असेल ते तिच्या डोक्यात.
हम्म? कवा ठेवलं?
तुम्ही दुकानावर होते तेव्हा येत होते.
हा, तिला वाटलं अर्ध हे खाऊन घेते नाही आले की गप्पा गप्पा खाऊन घेते.
नाही, मी सगळं खाल्लं, म्हणजे थोडं ठेवलं होतं.
किती ठेवलं होतं? मी तर मला तर नाही भेटलं टरबूजची गोष्ट, मला नाही भेटलं बाबा,
थोडंसं ठेवलं, खाल्लं होतं तुम्ही येऊन.
मी नाही खाल्लं टरबूज.
आणि जेव्हा हे आला का यांनी सपळ स्वतःच खाऊन घेतलं, यांनी विचारलं बी नाही तिला खायचं का नाही म्हणून. ते तुला विचारत बी नाही खायचं का नाही म्हणून, तू त्याच्यासाठी ठेवून देती. किती येडी पोरगी.
आज थोडी असतोय तू
म्हण ना आता आमच्या दोघात भांडणं लावून जाईल.
तुमच्या दोघात भांडण काढून आज थोडी असते.
मग
ब- मी नाही म्हणणार, कारण तुम्ही बरोबर म्हणता.
मग
मी त्यांच्यासाठी ठेवते आणि ते मला विचारत पण नाही, ते बरोबर.
हा, मग तू तू आता त्यालाच म्हण, त्याच्यासाठी चहा ठेवला. तो काय म्हणला मी चहा पेत नाही,
पण शिवानीने तुला चहा द्यायला पाहिजे होता.
शेवटी ते तुमच्याकडून म्हणजे असंच झालं ना, शेवटी तुम्ही एक झाले आणि मी वेगळी झाले.
पेत नाही तो एक नाही ना बिग बॉस.
पण शिवानीने तुला चहा द्यायला पाहिजे यार. मग मी असतो तर मी नसतं सहन करून घेतलं.
नाही का?
म्हणजे भांडला तू करायची अरे हां.
मग हम्म.
आणि काय माहिती का माहिती ती कधी कधी काय करते माहिती, पाणी टाकून चहा बाजूला ठेवून देते.
मग तुला पाणी टाकून दे चहा, तुला द्यायला नाही पाहिजे यार असं चहा पाणी टाकून.
मग
तुला पक्क्या दुधाचा चहा द्यायला पाहिजे खरं म्हणलं माहिती का खरंच.
मी आतापर्यंत कधीच असं पाणी टाकून चहा प्यायली नाही माहिती का.
हम्म. चहा पाणी टाकून मी नसतं सहन करून गेलो, मी कपच फोडून टाकले डायरेक्ट चहा.
पाणी टाकून चहा कसं होईल बरं?
मग मग मी
पाणी टाकत फक्त चहा.
म्हणजे पाणी टाकून
म्या नसतं. काय त्रास आहे यार याचा. व्हिडिओ बोलू बोलून बी द्यायला नाही, मुद्दा मुद्दा बी कळून द्यायना काय चाललं काय नाही तर.
लय दुखायला लागलं माहिती का.
ज्याचे त्याचे धंदे, ज्याला त्याला सकाळी माहिती आहे, उठले लेकरं बाळ खाणार असतील, चहा पाणी खर्च सगळं.
यांचे लेकर बाळा नाही ना म्हणून आम्ही.
काय
बरं जाऊ द्या ते मुद्दा आपला फिरू नका, ते कॅन्सल नका करू, मी परत चालू करतो. तर ते काय आहे, तर तू चहा तिला द्यायला पाहिजे होता शिवानी, असं नाही करायचं.
डबा चुकला तिच्याकडून,
मग तुम्ही कोण मदत म्हणाल तिला?
हा,
मग तिला कशाला
मग
चुकलं कोण म्हणतं?
लेकराला मग मग
हं.
चुकलं म्हणते मी, बस
कोण म्हणलं?
मग
पप्पा म्हणले.
मी म्हणले.
मग मला बाबा म्हणलं
तू तिला पाणी टाकून चहा द्यायला,
तुम्ही ना भांडणं नका लवकर, डोक्यात नका जाऊ, समजलं का?
पाणी टाकून चहा देत असते का?
हा.
ती पाणीच टाकून चहा देती.
मग काय दारू टाकून देऊ?
बाप मम्मी
दारू पाजायची काय होळी आहे का दारू पाजायला?
मग कशाला ते डोक्यात जातात बरं?
बाप
तुम्हाला सांगितलं मी, तुम्हाला देऊ का परत चहा बनवून?
मला नाही प्यायचं, मला मगाशीच पाहिजे होतं चहा.
मग तुम्ही चहा चहा काय करू नका.
मग तोच बी आहे ना अजून, दाखवू का तुला?
बाप चहामुळं मी एवढं नसतं ऐकून घेतलं.
तोच तोच आहे ना अजून
चहा चहा म्हणजे चहा चहा म्हणून म्हणती.
म्हणले.
मग
मग ते पाकिट कोणी आणलं तर?
तुम्हीच आणलं होतं, पण तुम्हाला देते पण
पण ती अशी बोलते आवाज वर चढ करून, चहा चहा काय करता म्हणून तुम्ही.
तुम्ही ना भांडण लावायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला आत्ता सांगते.
मग अरे पण ती अशी कशी बोलू शकते बरं?
ते तिकडे दुकानावर उठून जा, उघड डोक्यात नका जाऊ, समजलं का?
मग
त्याच्यासाठी काय लावलं नाटक रे?
उगाच चिडीला नका लावू बिनकामाचं. चहा चहा करू नका, दिवसभर चहा करून ठेवीन मोठ्या पातेल्यात.
नाटक नाटक करू नका उगाच.
मोठं बघून काढते का ते वरच?
मोठं काढ ना पतीला ते.
काढते ना, करते त्यात चहा.
मग तुला बघूल्यात चहा, तू चहासाठी तू असं कसं काय बा- हे करून घेऊ शकते बरं शिवानी?
डाळ
तुला चहा देऊन टाकायला पाहिजे.
लेकरच तारली आता
मग चहा देऊन टाकायला पाहिजे तो, तिला चहासाठी कशाला असं करायचं? मग एकदा चहा देऊन टाक ना तिला, वाटलं जाऊन दूध आणून विकत तिला ती चहा किलो ठेवून लय मोठा.
तुम्ही कायला मधी मधी बोलता?
हं.
तुम्हाला काय गरज आहे मधी बोल? आम्ही आमचं बघून घेऊ, गरज नाही तुम्हाला मधी तोंड घालायची.
आणि तुझ्यासाठी तुझ्यासाठी ठेवता तिनं.
हा, तुमच्या तुम्हाला तर ना इथून पुढं एवढूस पण काय ठेवणार नाही, समजलं का?
नको ठेवू मला.
आणि मला देणार नाही, पाणी टाकून देणार.
मग मला नाश्ता नाही भेटला ना तर मी बाहेर जाऊन नाश्ता करतो, मला ताण नाही.
तिकडे बाहेर जा, नाही तिकडे दुसऱ्या देशात जा.
मला जेवण नाही भेटलं ना मी बाहेर जाऊन जेवण करू शकतो, कारण मला पै खातो मी बिंदास, मी ताण घेत नाही कशाचाच.
नाश्ता करायला दुसऱ्या देशात नाही जात.
मग खाऊन पिऊन मग निर् निर्लज्जम सदासुखी खाण्याच्या बाबतीत आहे मी.
मला काय करायचं? इथून पुढं भेटन ना तुम्हाला टाइमवर खायला, थांबा भेटन तुम्हाला, थांबा थांबा, देईन ना तुम्हाला रोज टाइमवर देईन.
मग आता उन्हाळा आला, उलट उन्हाळ्यामध्ये मस्त भंडारे सुरू होते, त्या भंडाऱ्यामध्ये खायला जाईन मी मस्त.
भंडारेच खायला जा मग आता,
आमरस बिमरस सगळे सगळ्या गोष्टी भेटतात खायला, एक सड एक पदार्थ आपलं खात
जा
आम्रखंड, श्रीखंड.
राहायचं. मग
जावा ना आता, ते भेटते ना मग बाहेरच जा, घरी नाही यावं खायला, म्हणावं पण नाही मला दी म्हणून.
दिनेश पप्पा तुम्ही सांगा ना त्याला,
गपचूप रे.
तिला बी सांगा.
हो, तू मी गपचूप बसा, ते काय करत हा.
तुम्ही आता मला चहा पाजा बाहेर.
ती वडापाव मागते बरं बाहेर गेल्यानंतर बाबा, ती बाबा तिचं ती असं करते, तिथे गेल्यानंतर वडापाव बी मागते. पण चहासाठी असं नाही करू शकत यार. मी असतो ना तर तिला चहा बनवून दिला असता, मी देऊन टाकला असता, मी माझ्या कपातला चहा बी देऊन टाकेल असतो.
तू प्याला चहा, तुला माहित नाही का पाणी टाकलं का कसं? तुला घट द्यायला का चहा?
मला काय होता चहा, माझा चांगला चहा.
हं? बघा पाणी टाकलेला चहा होता ना.
हम्म.
तुम्ही फक्त भांडणं लावून द्या, जाऊ द्या यांना सगळ्याला, मग सांगतो.
मग
हा मग तुझी तुला ही बात
माई काही धुलायच असते, मी बी निघणार आहे आता पाच मिनिटात. हम्म.
म्हणजे त्याला घट द्यायला तुला पातळ झालं, एक एका फरक
हो.
पप्पा तुम्हाला वाटतं का मी
दिलं असं
त्याला म्हणलं मी
असं करेन?
असं.
त्याला म्हणलं मी तुझा चहा कसा होता, तर ते म्हणतो चांगला होता.
चुकून सुद्धा असं करणार नाही माहिती का
हां.
तो काय म्हणला माझा चहा चांगला होता.
मी, चुकून.
मग मी थोडी खोटं बोलते काही.
मग
चहा चहा काय करताय, जीव जरी मागितला ना एखाद्याने तरी इझिली काढून देईल.
डायलॉग नको बोलू, डायलॉग नको बोलू, पिक्चर पाहायला डायलॉग बोलू नको, डायलॉग नको बोलू.
चहासाठी जीव नको देऊ.
जाऊ द्या, बंद
मला एक गोष्ट कळती,
आली लाईट.
करा.
लाईट आली.
आता
हे मधी मधी चमचागिरीपणा करतात त्यांचा.
नाही नाही लेकरं नाही बोलू.
मग मग मला मला एवढं कळतं, ती लाईट बंद चालू बंद चालू राहिली, ती काही नीट
लेकर आहेत का ते?
हो द्या
होणार नाही. आता तिला काय करतो, आज ती लाईटच रिप्लेस मारतो मेन म्हणजे.
तिला जगू वाटाणा.
आणि तिच्यासाठी मी काल साडी बघायला गेलते माहिती का परत.
काय फायदा नाही कोणासाठी काय करून. रात्री विचार मी किती साडेपाच.
मला पण तेच वाटेल, काही फायदा नाही त्यांच्यासाठी पण चहा ठेव.
अरे पण पाणी तुला कसं?
शेवटी ना तेच उलटले माझ्यावर. कसं आहे, मांडूळ का गांडूळ असतं त्याला दोन तोंड असतात, सेम तसंच काम आहे. दोन तोंडाचं मांडूळ आहे तुम्ही.
पण ते खरंच मम्मी तुला
तर मी कोणती साडी पाहायला गेलते काल? हिच्यासाठी साडी पाहायला गेलते की नाही विचार सांग सांग.
पण ते तुला पान
टाइम आल्यावर भोवऱ्यासारखं सगळी खूप फिरता येतं तुम्हाला.
प- पा हो
हम्म.
हिच्या साड्या आहेत ना, तरी मी काल तिला साडी बघायला गेलते आणि ती मला चहा देत नाही, पाणी टाकून चहा देते.
मी कसं हं. तुला कसं काय पाणी टाकून दिलं? मी तर बाय चहा मस्त होता मा पांढरा दुधाचा चहा.
तुला समजायला पाहिजे ना, तुझी बायको तू सांग ना. खाल्लं तिने त्याच्यासाठी बाजूला ठेवून दिलं.
खाल्लं नाही मी पप्पा, माहिती का? पण हे कसं गांडूळ दोन तोंडी दोन तोंडी कुठं पण फिरतो ते भोवऱ्यासारखं.
नाही खाल्लं तिने, बाजूला ठेवलं. नवरा ह्यो सापा उशी खालच्या सापासारखा असतो.
खरंच आहे.
उशी खालचा साप
तू पुन्हा असं असं पलटून कसं बोल तू म्हणजे त्याच्यावर आणतो तुम्ही.
म्हणजे असा पलटतो.
हं?
तुम्हाला समजलं का स्टार्टिंगला मी जेव्हा हे जेव्हा म्हणतो ते काय यांचं किरकिर झाली चहा वाजून चहा वाजून, मी आधीच काय म्हणलो तर मी ह्यांच्या मधात पडणार नाही.
हम्म.
कारण हे काय करतात माहिती का, हे एकत्र हे या- दाखीते असे
म्हणून तुम्ही भांडण लावायचं ट्राय करता ना,
मला बोलू नको, मी चालले कामाला.
भांडणं करायचे भांडणं करायचे आणि हे सगळेच सगळेच हे हे काय करते भांडणं करायचे करायचे म्हणते आणि एकत्र होऊन जाते माहिती आहे पटकन.
मग पाय सुजलेला आहे आणि मग पाय सुजला तरी मी
हम्म.
मग आता शेवटी दोघी जणी एकत्र झाल्या का नाही त्या, परत फिरून एकत्र झाल्या, ती बी एकत्र झाली ती बी एकत्र झाली, आहे का?
विचार पप्पाला, काल मी तिला साडी बघायला गेलती.
मग आहे का?
गेलते.
काल संध्याकाळी मी म्हणलं दीपेश पप्पा हिला काळ्या कलरची साडी घ्यायची चांगली, म्हणून दुकानात गेलते.
हम्म, हम्म,
आणि सकाळी उठले, आंघोळ करून आले, एकदा चहा पेले, दुसऱ्यांदा मी चहा मागितला तर मला म्हणते त्यांच्यासाठी चहा ठेवला.
हम्म,
ते काय लावलं चहाचं नाटक.
म्हणून मला चहा नाही प्यायचा घरामध्ये आणि मी नाही म्हणणार. ही लई शहाणी झाली आता, बाहेर वर जातील गप्पा मारतील, मग शहाणी झाली ती.
हम्म.
दुकानात
धूप लावा आता. मग तुम्ही तुमचं मिटून घ्या बरं, तुमचं काय तर तुम्ही काय करता एकीच मग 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 उगाच रिकामं डोक्याला ताण देत घेणं पण.
तू बस कर ना ग आता, बस कर ना, डोक्याला ताण करून देते तू. होय ना, घरात काम कर ना आता, जाय काम कर आता, जाऊ दे मला दुकानावर काम करायचे, तू तो काम कर.
जा ना मग, मी कुठं नाही म्हणते.
पण ते चहा ते चहाचं मॅटर सॉल्व झालं की नाही तुमचं पण?
जा
झालं आता काय, आता ती
काय झालं?
जा तुम्ही
काम करणार आहे.
हम्म.
काय म्हणलं,
चहाचं काय झालं?
चहा प्यायचंच नाही आता मला.
केव्हा पिणार तुझं?
तुम्ही सगळे जा. काय नाही भेटणार, जा.
हम्म. पण तो आहे दुधा मम्मी चहा तो माझं दूध तर चांगलं होतं, चहा पिलं तेव्हा दुधाचं घट्ट दूध होतं मग त्यात
हिने पाणी टाकून दिलं.
तेल टाकू नका तुम्ही हो.
पाणी मग मुद्दाम द्यायला असेल तुला असं वाटतं?
हा दिला मुद्दा. काय करायचं काय करायला तुम्ही?
हा, मुद्दाम दिला असेल हो, मुद्दाम दिला असेल तुम्हाला काय वाटतं ना?
काय करणार
का दीपेश बाप्पा अशी इतारल्यावर बोलत
तुला कोण
हा.
होती? दीपेश पप्पा,
भांडण देतो काय तो मुद्दाम दिला आणि हे केलं
हम्म, हम्म.
दीपेश बाप्पा ही
काय?
पण हे मगाशी
अशी इतारल्यावर बोलायली माहिती.
हे ना जाऊ दे.
हे काय करते तुम्हाला मी मगाशी काय म्हणलं, हे ना बोलते बोलते नीट आणि आता लगेच एकत्र झालं ते. हे मला असं वाटतं हे लोक हे?
मुद्दाम करायला लागले तुम्ही, मुद्दाम करायला लागले.
तू आता मार खाशील, जा माग.
फार खाशील मग.
मला परत तुझ्याकडून जाते.
ते तर ते तिथं तर घोडं पॅन्ट खात आहे.
पाहिलं का इकडे, बघितलं का आता? बघितलं का भांडणं दोघीचे? चहा तिने तिला दिला नाही, आलो कोणावर शेवटी? नवऱ्यावर.
मग नवरा मी
हम्म.
घरात सगळे एका बाजूला जरी असले ना तर नवऱ्याची नवऱ्यानी बाजू घ्यायला पाहिजे.
पप्पा मी इकडं बघा, मी आणला ते जाऊ दे पप्पा,
तर नवरा तुझी बाजू घेत नाही, मला चहा नको देऊ तू.
पप्पा ते जाऊ द्या. मी चहा त्यांना दिला नाही, बरोबर आहे का? कोणासाठी नाही दिला? त्यांच्यासाठी. मी टोस्ट त्यांना दिले नाही, कोणासाठी नाही दिले? त्यांच्यासाठी. मग त्यांना उलट त्यांनी म्हणा ना जाऊ दे तुला दुसरा करून देईन असं तसं, हे सोडून ते भांडणं लावायचा प्रयत्न करायला लागले पप्पा. हे
एकत्र बी होत्या. मला ते भांडणच नकली वाटू राहिली यांची. हे उगाच परेशान करून लावला, फक्त परेशान करून लावलं, बाकी काहीच नाही. भांडणं नकली तुम्हाला सांगतो मी.
तुला काय वाटतं भांडणं करते मी?
मग या दोघींचे भांडणं नकली तुम्हाला सांगतो.
नाही नाही, भांडणं करा तू काय काय येडं बिडं आहे का?
पण त्याला दूध टाकून चहा, मला पाणी टाकून चहा आहे. काय रोजच झालं ना.
मग हे बरोबर नाही ना असं.
अरे काय आले चहाचं नाटक काय, तुम्ही एकदा चहा पिले का मग?
<laughs> बंद करा, बंद करा तुमचा चहाच आता उद्यापासून सगळ्याचा चहा बंद.
हा हा.
सगळ्याचा चहा नाही बंद करणार
मग
तुमचं तर बंद करणार पहिला.
मी, पाच किलो दहा एकर
तुम्हाला उद्यापासून चहा भेटला आणि तिथून पुढे करा. नाही हॉटेलवर जायला लागलं ना तुम्हाला चहा भेटला तिथून पुढं. तुम्ही सगळं तुमच्यापाशीच आहे.
किती काय करते
तुम्ही जर लवकर नाही उठले ते चहाचं मॅटर फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे आणि भांडणं फक्त तुमच्यामुळे, ह्याला जिम्मेदार फक्त तुम्ही.
बस करा आता, चला.
महिना जातो त्याच्या संग.
मित्रांनो
आता जेव्हा तुम्ही आरामशीर.
आता मी तुम्हाला सांगतो, मी यांच्या कोणत्याच गोष्टीमध्ये हस्तक्षेप घेणार नाही. कारण काय होतं माहिती का तुम्हाला सांगतो, स्टार्टिंगला मी यांच्या कुठल्याच गोष्टीमध्ये मधात पडत नाही, पण ह्यांच्या गोष्टीमध्ये मधात पडलं का तर जे मधात पडतं ना
चाललो आम्ही दोघे.
ते तुझं काय राहिलं का?
तर त्याचाच बकऱ्याचा बळी बांधला जातो. आणि तसा मी बकऱ्याचा बळी बांधलेला आहे.
चष्मा घालू.
तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटतो म्हणजे काय निवड काय आता जे चलते ते चलते आता काय. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या Facebook चॅनल आलेलं आहे त्यावर फॉलो करा टी एस के ब्लॉग्सला. भेटू आपण तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आता नवीन काहीतरी बनवतील. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक गोष्ट मला सांगायची आता व्हिडिओच्या एंडिंगमध्ये की जेव्हा व्हिडिओ बनवतो का त्या टायमिंगला आता कधी कधी असा विचार करतो की डेली ब्लॉग रुटीनमध्ये काय बनवावं, हा पण मला प्रश्नचिन्ह पडतो की बनवायला काय पाहिजे नेमकं.
आता जेवण कर ना.
कारण असं डोकं बधिरून जातं, रोज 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 डेली डेलीमध्ये काय टाकावं. आता जे कंटेंट क्रिएटर असतात किंवा कॉमेडी व्हिडिओ बनवतात त्यांना कसं असतं, स्क्रिप्ट रायटिंग सगळ्या गोष्टी होतात. पण डेली ब्लॉग्समध्ये काय होतं, जे डेलीचं रुटीन आहे, जे डेलीची लाईफस्टाईल आहे ती दाखवायला लागते. पण आता डेली डेली काय दाखवावं हा पण मला प्रश्न पडतो कधी कधी. त्यामुळे व्हिडिओ मागं पुढं व्हायला जातो, त्यामुळं थोडं ॲडजस्ट करून घ्या जावा. आणि आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भेटू आपण. सबस्क्राईब करा, बाय बाय. धडाधड लाईक करा, सबस्क्राईब करा, खतम करा. चलो. लाईट आली का रे?